भिवंडीत पोलीस पाटील सेवानिवृत्त सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. तर चला जाऊया भिवंडी तालुक्यातील अंबाडी परिसरामध्ये वज्रेश्वरी रोड सारोली गाव येथे सारोली बागामध्ये गणेशपुरी विभागातील निवृत्त झालेल्या 14 पोलीस पाटलांचा भव्य असा निवृत्ती सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून पोलीस पाटील संघटनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष यशवंत पांडुरंग पाटील, अध्यक्ष पोलीस पाटील संघटना भिवंडी तालुका साईनाथ वामन पाटील, त्याचबरोबर पोलीस निरीक्षक गणेशपुरी पोलीस स्टेशनचे शेखर डोंबे यांच्यासोबत अनेक मान्यवरांनी पोलीस पाटील सेवानिवृत्त सोहळ्यादरम्यान आपली उपस्थिती दर्शवली व उपस्थित सर्वांनीच पोलीस पाटलांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी पोलीस पाटील गणेशपुरी विभागातर्फे उपस्थित सर्वच मान्यवरांचे स्वागत सन्मान करण्यात आले व पोलीस पाटलांचा सेवानिवृत्त सोहळा देखील मोठ्या उत्साहामध्ये यावेळी पार पडला. तर चला पाहूया उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील यावेळी व्यक्त केले.
दुसरी गोष्ट म्हणजे आज एक महत्त्वाचा दिवस आहे, दुःखाचा दिवस बोलला तरी चालेल त्याला, कारण आजच्या दिवशी 9/12/2003 रोजी नागपूर अधिवेशनाला भिवंडी तालुक्यात आपली बस केली होती. त्यासाठी मी पण होतो, आपले जिल्हाध्यक्ष होते. जात असताना सकाळी पहाटे आम्हाला अशी खबर मिळाली रस्त्यात का आपले काही पोलीस पाटील खरोखरच दाखले द्यायचे सुद्धा पैसे घेतात. की आता 4-5 दिवसा अगोदर RR Patil आबा त्यांच्या गावातला पोलीस पाटील लाच घेताना 50 रुपये लाच घेताना पकडला गेला. ही अत्यंत खेदाची बाब आहे. त्याकरता तुम्ही तुमचे हात स्वच्छ ठेवा. तुम्ही तुमच्या हात स्वच्छ असतील तर तुम्हाला कोणताही PI तुम्हाला बोलू शकणार नाही किंवा कमी करू शकणार नाही. त्याच्यात PIला तुम्ही बोलण्याची हिंमत ठेवा. जसं आता एका पोलीस पाटील सांगितलं की तुम्ही पोलीस पाटील आहात, तुम्ही पोलिसांच्या बॅगा सांभाळू नका. खरोखर तुम्ही त्यांच्या बॅगा सांभाळू नका, त्यांना रोखठोक उत्तर द्या, पण कसा कायद्याने द्या. काहीही बडबड करू नका, नाही तर काही बडबड करा तुम्हाला ऐकणार ते. कायद्यानं द्या, कायद्याचा अभ्यास ठेवा. पोलीस पाटील अधिनियम जो आपला आहे तो पुस्तक प्रत्येकाने काळजीपूर्वक वाचा, त्याच्यात तुम्हाला सर्व माहिती मिळेल. आणि महत्त्वाचं म्हणजे आता पूर्वीचे ठाणे ग्रामीणचे डॉक्टर महेश पाटील यांनीच कार्यक्रम घेतला होता. त्याच्यात आपले भिवंडीचे
100 सरपंच का लाख असतील, हजार असतील, 2000 असतील, त्यांना हिशोब लावा. आता गिरीश महाजन मी त्याला की तू पोच जळगावला आणि तिथे जी पोरं आहेत, पोलीस पाटील आपली पोरं आहेत, एक पोरं आहेत, त्यांना गाठून आणि गिरीश महाजनची भेट घ्या. कारण गिरीश महाजनला मुख्यमंत्री चांगला मानतो. का मानतो? तर त्याची भेट घेऊन तर काय गरज भासली, मंत्रालयात जात असला मला फोन करा, मी येतो ना. आणि मला म्हणजे इथे झाला चालूच राहील.
आपल्याला उद्या 5,000 दिलं, 7,000 दिलं, काय दिला तरी आपण थांबणार आहे का? संघटना थांब. आज बघा या पोरांनी मला ही आशा पण नव्हती. आम्ही इतके वर्ष राहत गेलो पण आम्ही सध्या सत्कार करू शकलो नाही. या पोरांनी काहीतरी डोका लावला ना, चांगला डोका लावला ना. आज त्या म्हाताऱ्या लोकांचा विचार होता, त्यांच्या मनात जरा समाधान वाटलं असेल ना, का काही का नो, पण आमचा सत्कार केला. असं काहीतरी चांगली कामं करत राहा, चांगल्या संघटनेवरती प्रेम राहा, तरच आपण जर जागृत राहिलो तर आपली संघटना जागृत असली. तुम्ही आता बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा संघटना होत्या, पण काही संघटनेच्या मागे 500 लोक नाही, पण आपल्या संघटनेच्या मागे हजारो लोक आहेत, हजारो. आम्ही जुना आंदोलन नाही, काही आम्हाला काही लोक दम द्यायचे, नवीन नवीन पाटील जे पोरं पाटील झालेली नाही नाही बघा, नाही तर मग आम्ही दुसऱ्या संघटनेला. मी लगेच सांगायचो, तुम्ही लगेच जा, थांबल्या का, लगेच जा. मी तर गरीबाला बोललेला आहे पाटलांना का तुम्हाला दुसरी संघटना आहे का, लगेच जा, थांबू नका. कारण या 30 वर्ष मी बघत आलेला, बघत तो नांगर गोजे कोण.
आणि पोलीस पाटलाला काहीतरी समजतात. मागच्या वेळी वाड्याची घटना सांगतो तुम्हाला. एक पोलीस पाटील होता, अशिक्षित होता. मी आणि पाटील साहेब ज्या वेळेला वाड्याला गेलो त्यावेळेला झेंडावंदनचं 2 दिवस अगोदर हे होतं 15 ऑगस्ट. त्या पोलीस पाटलाला काय करावं लावलं सर बीट अंमलदारांनी, म्हणजे भाऊसाहेब बोलतो ना पगार पगार द्यायचा, पगार बोलायचे लोक, तर त्यांनी त्या गवत वगैरे साफ करायला लावला आणि ते आमच्या लक्षात आलं आणि आम्ही लगेच त्याच्यावर टेप घेतली आणि टिकवतो. ते टिकण्यासाठी थोडाफार खर्च वगैरे येतो मंडळी, कारण एवढ्याशा अनुदानामध्ये का आपण खर्च करू शकत नाही. पण जर आपल्याकडं बघा इतर संघटना ज्या काम करतात, उदाहरणार्थ म्हणजे श्रम.
कार्यक्रम असतो, हे म्हणजे निवृत्त झाल्यानंतर शक्यतो हा कार्यक्रम ठेवला जातो. आता जवळजवळ 14 पोलीस पाटील आहेत, यांनी जी कारकीर्द यांची किंवा यांचं जे कालावधी असेल पोलीस पाटलाचं, आणि अहोरात्र म्हणजे पोलीस पाटील असे एक ग्रस्त आहेत किंवा व्यक्ती आहेत, म्हणजे पोलीस पाटील हा नावच दिलेला आहे, एक पोलिसांचा तो भाग आहे. अहोरात्र आम्ही जरी फोन केलं पाटील असू द्या, शक्यतो या याच्यामध्ये 2018मध्ये बरेचशा महिला वर्ग पोलीस पाटील झालेले आहेत. तर पूर्वी कसं म्हणजे पोलीस पाटील असे होते का तरी त्यांना काय सही जरी करता येत नसायची तरी त्यांचं काम एकदम परिपक्व म्हणजे परिपक्व काम असायचं. आम्ही जरी किती वेळा फोन केलं, पाटील हे असं असं पाट्यामध्ये काही झालेलं आहे, हो सर मी माहिती काढतो, तुम्हाला लगेच कळवतो, मी बाहेर गेलो होतो किंवा मला काय एकदम परिपक्व पोलीस पाटील आहेत, त्यांना तरी काय कळलं तरी ते सांगतात, सर असं असं गावात चाललेली चर्चा, तुम्ही जरा लक्ष घाला.
त्यांच्या कामगिरीबद्दल काही शंका नाही. आतापर्यंत मी जरा 2016मध्ये या गणेशपुरी पोलीस स्टेशनला मीरा रोडवरनं कामगिरी एकदम अत्यंत उत्कृष्ट कामगिरी आहे. म्हणजे पूर्वी म्हणजे सांगायला लागायचं पोलीस पाटलांना, थोडं शिक्षण कमी असल्या कारणानं त्यांना सांगायला लागायचं, परंतु त्यांचं कामकाज सुशिक्षित वर्ग आहे सर्व पोलीस पाटील, त्यांचंही कामकाज चांगलं आहे. आणि हे जे रिटायर झालेले काही पोलीस पाटील आहेत त्यांचं कार्यकाल फार चांगलं गेलेलं आहे किंवा त्रासदायक पण गेले असेल, त्रास पण होतो केव्हा केव्हा पोलीस पाटलांना, पोलिसांना त्रास होतो तर पोलीस पाटलांना पण त्रास होतो त्या गोष्टीचं. काही गोष्टी हे जे कोण 14 पोलीस पाटील पुढील आयुष्य त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना.